नमस्कार आम्ही केंद्रीय आयोगाच्या प्रतिनिधीना भेटलो आणि आज आम्ही राज्य आणि केंद्रीय निवडणूक आयोगाच्या पद्धतीना दोघांनाही भेटलो आता जयंत्र म्हणाले हे बाळासाहेब म्हणाले मला अत्यंत महत्वाची गोष्ट आपल्यासमोर आणि महाराष्ट्राच्या जनतेसमोर मला ठेवायची आहे की निवडणूक ही गोष्ट म्हटल्यानंतर राजकीय पक्ष आले आणि निवडणुकांना मतदान करणारा महाराष्ट्रातला मतदार आला निवडणूक आयोग ही फक्त निवडणूक घेतात निवडणुका घेतात कंडक्ट करतात परंतु राजकीय पक्ष हे निवडणुका लढवतात आणि राजकीय पक्षांना पक्षा जर समजा निवडणूक आयोग ज्या याद्या मतदार याद्या आहेत या जर समजा दाखवतच नसेल तर मला असं वाटतं की पहिला घोर इकडे आहे की आम्ही तुम्हाला याद्याच नाही दाखवणार म्हणजे मी आता तुमच्याकडे दोन हजार चोवीसच्या निवडणुका व्हायच्या अगोदर आणि दोन हजार चोवीसच्या निवडणुका झाल्यानंतर अशा मी तुम्हाला दोन याद्या मी तुम्हाला फक्त आत्ता दाखवणार आहे दोन हजार चोवीसच्या निवडणुका ज्या वेळेला झाल्या त्यावेळेला ज्या निवडणुकांची जी मतदारांची यादी होती ती आजी सा मी यादी तिचा काही छोटासा तपशील मी फक्त आपल्यासमोर मी वाचून दाखवणार आहे याच्यावरनं तुम्हाला साधारणपणे मला असं वाटतं पत्रकार बोलले नाहीत मध्ये तर बरं होईल आपण कॅमेरामन जर शांत राहिलं तर होईल कारण आपलं कॅमेरातलं सगळं टिकतं आहे परत आपण पण बोलत आहे दोन हजार चोवीसच्या अगोदरची जी यादी आहे त्याच्यामध्ये फक्त मी काही नाव आपल्याला फक्त मी वाचून दाखवतो म्हणजे साधारणपणे यादीमध्ये काय प्रकारचा घोळ आहे हा आपल्याला आणि महाराष्ट्र पूर्व नाव धनश्री कदम वडिलांचे नाव दीपक कदम वय वर्ष तेवीस आता वडिलांचे डिटेल्स नाव दीपक रघुनाथ कदम वडिलांचे नाव रघुनाथ कदम वय एकशे सतरा मतदारसंघ एकशे एकसष्ट को नाव नंदिनी महेंद्र चव्हाण वडिलांचे नाव महेंद्र चव्हाण वय वर्ष एकशे चोवीस वय एकशे चोवीस आता वडिलांचे डिटेल्स नाव महेंद्र कुमार श्रीनाथ चव्हाण वडिलांचे नाव श्रीनाथ चव्हाण वय त्रेचाळीस कोणी कोणाला काढले तेच कळत नाही <laughs> <laughs> दोन हजार चोवीसच्या निवडणुकीच्या रोजचा घोट दोन हजार चोवीस नंतर त्यांनी त्यांच्या वेबसाईट वरती यादी जाहीर केली ज्याच्यामध्ये फक्त नाव आहे फोटो नाही पत्ता नाही काही नाही आणि मग काल आम्ही ज्यावेळेला केंद्रीय निवडणूक आयोगाशी बोलत होतो त्यावेळेला त्यांनी सांगितलं की नाही हे राज्य निवडणूक आयोगाकडे येतात आता राज्य निवडणूक आयोगाकडे आम्ही <laughs> भेटल्यानंतर राज्य निवडणूक आयोगाकडे केंद्रीय निवडणूक आयोगाकडे येत दोघेही प्रतिनिधी हे केंद्रीय निवडणूक आयोगाचेच प्रतिनिधी आहेत आणि महा म्हणजे महाराष्ट्रातल्या राजकीय पक्षांना या संपूर्ण मतदान याद्या न दाखवण्याचं याच्यात काय मिळणार तुम्हाला यात फक्त गोड होणार आहे आणि आता आम्ही फक्त त्यांच्यासमोर एवढंच सांगितलं की या मतदार याद्या जोपर्यंत सुधारणा होत नाही तुमची सुधारणा होत नाही तोपर्यंत तुम्ही घेऊ नका आता साधारणपणे आपण महानगरपालिकेच्या किंवा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जर समजा आपण पाहिल्या तर गेल्या पाच वर्षामध्ये निवडणुका झालेल्या नाहीये मग जर पाच वर्ष जर समजा या निवडणुकांमध्ये गेलेली असली तर मग याद्या सुधारण्यासाठी अजून सहा महिने गेले तर काय फरक पडतो मला असं वाटतं की या याद्या सुधारल्याशिवाय त्यांनी निवडणुका घेऊ नये हेच आज आम्ही त्यांना सर्वांनी सांगितलेलं आहे म्हणजे त्यांनी आता काहीतरी काल एक आमची भेट झाल्यानंतर त्यांनी एक नोटिफिकेशन काढलं आणि त्याच्यामध्ये आम्हाला राजकीय पक्षांना आठ दिवस दिले म्हणजे हे सहा सहा आठ आठ महिने काम करणार रा, आणि राजकीय पक्षाने आठ दिवसामध्ये सगळ्या छाननी करून द्यायची कसं शक्य आहे आणि म्हणून का जो काल जो त्यांनी का नोटिफिकेशन काढले ते एक तर रद्द करायला आम्ही त्यांना सांगितलेलं आहे आणि आज आम्ही त्यांना सांगितलं की या निवडणुका तुम्ही घेऊ नका उद्या ते काय याच्यावरती निर्णय करतायत हे आम्ही एक दोन दिवसात पाहू आणि त्याच्यानंतर मला असं वाटतं सर्व राजकीय पक्ष मिळून आम्ही एका निर्णयापर्यंत येऊ तो निर्णय तुम्हाला अजून दोन तीन दिवसाने सांगू ठीक आहे